हम्म, बस, बस. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अल्वेरन ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी नितीन वसेकर. आज आपण मोहोळ तालुक्यातील तेलंगवाडीत एका मिरचीच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर या मिरचीच्या प्लॉटसाठी आपले अल्वेरन ऑर्गॅनिकचे कंपनी प्रतिनिधी अक्षय ननोरे यांच्या माध्यमातून इथून काही प्रोडक्ट वापरले गेले होते. तर हे प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांच्या पिकामध्ये काय बदल झाला आहे तर ते आज आपण जाणून घेऊया. नमस्कार दादा, तर तुमची प्रथमतः आमच्या शेतकरी बांधवांसाठी ओळख सांगा.
नमस्कार. माऊली बाळकृष्ण शिंदे, तेलंगवाडी, तालुका मोहोळ.
राहणार तेलंगवाडी. ओके, हा जो तुमचा जो प्लॉट आहे ते किती एकराचा प्लॉट आहे?
अर्धा एकरात आहे.
झाडांची संख्या किती बसवली तुम्ही आणि व्हरायटी?
तीन हजार. अनुष्का.
अनुष्का, बरोबर. ज्यावेळेस तुम्ही अक्षयचे काही तुम्ही मोबाईल व्हॉट्सअप स्टेटस बघितले त्यावेळेस तुम्ही यांना फोन केला आणि तुमच्या मिरचीचा प्रॉब्लेम सांगितला तुम्ही.
हा. केला. सांगितलं. हा.
ते प्रॉब्लेम सांगितल्यानंतर तुम्ही आणि ह्यांनी दोघांनी मिळून तुमच्या पिकासाठी औषध घेऊन आला.
हा. हो.
तर ज्यावेळेस तुम्ही सुप्रिमो कॅल्शिबो मारलं म्हणजे स्प्रे केला याचा तुम्ही त्या दोन्ही औषधाचा, त्यानंतर तुमच्या पिकामध्ये काय काय बदल झाले?
हा. हा. काळोखी आली आणि झाडाची वाढ वाढली.
ओके, म्हणजे काळोखी वाढ वाढली, बरोबर. म्हणजे मित्रांनो बघा, या प्लॉटमध्ये आता तुम्ही काळोखी पाहू शकताय आणि वाढ पहिल्यापेक्षा वाढ किती झाली आता?
चार पाच चार बोट झाले. चार पाच.
चार बोट.
हा.
किती दिवस पूर्वी वापरले?
चार दिवस झालं.
ओके, म्हणजे चार दिवसामध्ये मित्रांनो तर ह्या जर्मन टेक्नॉलॉजीचा खतरनाक असा रिझल्ट आपल्या पिकांना बसतोय. त्याच्यानंतर तुम्हाला फ्लावरिंग कमी होतं, बरोबर.
हा.
म्हणजे म्हणावं तसं तुम्हाला मिरचीचं सेटिंग होत नव्हतं, त्यासाठी तुम्ही रिबुस्टर ही टेक्नॉलॉजी यूज केली, बरोबर.
नव्हतं. हा. केली. हा.
त्या रिबुस्टरमुळे तुम्हाला काय बदल जाणवला पिकामध्ये?
सेटिंग वाढली.
हा,
फुलगळ कमी झाली गळायची.
थांबली, बरोबर. हम्म, म्हणजे बघा आपण सेटिंग शेतकरी बांधवांना पाहू शकताय की जबरदस्त असं सेटिंग प्लॉटला. आणि क्वालिटी मध्ये काय वाटतंय दादा तुम्हाला?
चमक वाढली.
म्हणजे मिरचीची चमक वाढली ना?
हा.
पलीकडे दाखवू अजून. आणि शेंगाच्या लांबीमध्ये वगैरे काय बदल जाणवतो?
जाणवते, लांबी झाली.
हम्म, तर याच्यासोबत तुम्हाला आम्ही सॉइलमेट ही एक टेक्नॉलॉजी दिली होती, बरोबर.
हा.
तर मित्रांनो आपण पाहू शकतोय ही सॉइलमेट ही टेक्नॉलॉजी हे तुम्ही आळूनी ठिबकद्वारे सोडून दिलं, बरोबर.
सोडून दिला.
तर ह्याचा बदल तुम्हाला काय वाटलं? म्हणजे तुमच्या मुळ्यांच्या संख्येमध्ये वाढ झाली का, फुट्यामध्ये वाढ झाली का?
झाली.
मुळ्यांच्या संख्येमध्ये वाढ झाली, बरोबर.
हा.
तर आपण शेतकरी बांधवांनो मुळ्या लाईव्ह आपण पाहू शकतोय.
हे बघा, नवीन पहिल्यामुळे थांबलेली होती, त्याच्यानंतर हे नवीन फ्रेश मुळे मला वाटतं सॉइलमेट सोडून चार का पाच दिवस झाले ना?
सहा चार दिवस.
ओके. म्हणजे बघा अंतर कुठं आहे आणि हे कुठं आहे, म्हणजे मुळींसाठी हे बघा, म्हणजे जबरदस्त असा पिकामध्ये बदल पडतोय तुमचा. एकंदरीत आता तुम्ही जी ही टेक्नॉलॉजी वापरली ते वापरून तुम्ही शंभर टक्के समाधानी आहात का?
हां. हो आहे.
बरोबर.
हो.
तर आपल्या महाराष्ट्रामध्ये मिरची उत्पादक शेतकरी असू द्या किंवा अजून कोणत्या पिकांचे असू द्या, आता जसं ह्यांनी ढोबळीला यांचा रिझल्ट घेतले ह्या टेक्नॉलॉजी, तसं तुम्ही रिझल्ट घेतला, तर इतर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुमचं एक अ, अनुभव म्हणा किंवा एक मार्गदर्शन समजा, त्या तुम्ही त्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
हां. हां. हो. भारी वापरावं सगळ्यांनी असं.
हा, सगळ्यांना वापरा, बरोबर.
हो.
औषधं चांगली आहे, रिझल्ट बऱ्यापैकी आहे.
हां.
हा, तर औषध वापरून तर शेतकरी शंभर टक्के समाधान होते, बरोबर.
हां.
हो.
तर तर इतर शेतकऱ्यांनी वापरा हे तुमचं शंभर टक्के मत आहे का प्रामाणिकपणे?
हो आहे.
बरोबर.
आहे. हां.
आपण जर आमच्या अल्वेरॉन कंपनीला जो तुमचा अमूल्य वेळ देऊन जो तुम्हाला आलेला अनुभव शेअर केला त्याबद्दल तुमच्या कंपनीतर्फे मनापासून आभार व्यक्त करतो आम्ही.
हां. हां. धन्यवाद.